नमस्कार मंडळी, क्रिकेट सामन्यांचं समालोचन जर भोजपुरी, हरियाणवी, तमिळ, तेलुगू अशा विविध भाषांमध्ये होत असेल तर मराठीत त्याचं समालोचन का नाही? हा प्रश्न प्रत्येक मराठी माणसाला सतवणार आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कॉर्पोरेट कंपन्या आहेत किंवा नेटफ्लिक्स सारखे जे चॅनल आहेत यांनी मराठीला स्थान दिलेलं नाहीये. नेमका हाच मुद्दा घेऊन मनसेने काल हॉटस्टारला एक दणका दिला. मनसेचे कार्यकर्ते अमेय खोपकर यांच्या नेतृत्वात हॉटस्टारच्या कार्य कार्यालयात गेले आणि त्यांनी जाब विचारला, जर तुम्ही इतर भाषांमध्ये क्रिकेट सामन्यांचं समालोचन करणार असाल तर मराठीत तुम्ही का करत नाही? त्यानंतर हॉटस्टारचं व्यवस्थापन तयार झालं आणि आगामी चॅम्पियन्स ट्रॉफीचं समालोचन मराठीत करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. जर या सामन्यांचं समालोचन मराठीत व्हायला लागलं तर ते महाराष्ट्रात दूरपर्यंत तर पोच पोचेलच, पण त्या व्यतिरिक्त काही मराठी तरुणांना त्यातून रोजगार निर्माण होऊ शकतो आणि या अर्थाने हे आंदोलन महत्वाचं आहे. त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट जर कुठली असेल तर यावेळेस अमेय खोपकर म्हणाले की महाराष्ट्रात माज हा मराठी माणसांचाच असायला हवा. मंडळी, माज असायला हवा का? नाही, पण अमेय खोपकर यांनी जे शब्द वापरले त्यातल्या भावना या लक्षात घेणं गरजेचं आहे. मागच्या काही वर्षांपासून मराठीला कोणीही वाली राहिलेला नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे. सुरुवातीला शिवसेना ही मराठी माणसांची संघटना म्हणून पुढे आली होती आणि शिवसेना मराठी माणसांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवत होती. पण शिवसेना हिंदुत्ववादी झाली, मात्र बाळासाहेब असेपर्यंत मराठीला स्थान होतं, मराठी माणसांना एक वैभव होतं. मात्र उद्धव ठाकरे यांच्या हातात शिवसेना गेली आणि मराठी पाठी पडली मित्रांनो. त्यानंतर मनसेने मात्र मराठी माणसांची भूमिका किंवा मराठीबद्दलची भूमिका सातत्याने घेतलेली आहे. मग त्या दुकानांवरच्या पाट्या असो किंवा अन्य मराठीचे मुद्दे असो, जिथे मराठी माणसांवर अन्याय होतो तिथे मनसे धावून जाते आणि त्या व्यवस्थापनाला जाब विचारते, झालंच तर खळकट्याकही करते. आणि हे अत्यंत गरजेचं आहे. जे फ्लॅटमध्ये मोठ्या इमारतीत राहतात, सुखवस्तू आहेत, त्यांना कदाचित मराठी माणसांबाबत मनसे काय करते हे कळत नसावं.
त्यांच्या दृष्टीने तो मराठीचा माज असं असू शकतं. पण जे लोक चाळीत राहतात, झोपडपट्टीत रस्त्यावर राहतात, ट्रेनने फिरतात किंवा रस्त्यावर धंदे करतात, त्यांच्या दृष्टीने मराठी माणसांची भूमिका किंवा मराठीबद्दलची भूमिका घेणारी कोणीतरी संघटना असली पाहिजे. मराठीचं अस्तित्व टिकलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. जर तुम्ही अन्य राज्यात गेलात तर त्या राज्यात त्या त्या भाषेतल्या लोकांना मान सन्मान द्यावा लागतो. इथे मात्र महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत मात्र आवजाव घर तुम्हारा झालेला आहे आणि त्याचा मोठा फटका अर्थातच मराठी व्यक्तींना बसतोय. मराठी तरुण काम करायला तयार नाहीत, मराठी तरुण अमकं करत नाहीत, तमकं करत नाहीत. भरपूर चर्चा झाली, त्यावर भरपूर काय म्हणतो आपण मगजमारी करण्यात आली. पण तरीही मराठी माणूस आणि त्याची मुंबई हे मात्र या काळाच्या ओघात मागे पडत चाललेलं आहे, मागे पडत चाललेलं आहे. एक चार दिवसापूर्वीचा प्रसंग तुम्हाला सांगतो मित्रांनो. मी ट्रेनमधून प्रवास करत होतो. दादरला एक मराठी कुटुंब, शेतकरी कुटुंब चढलं. नवरा बायको, चार मुलं, त्यांच्याकडे भरपूर सामान होतं. हे कुटुंब ट्रेनमध्ये चढलं. त्या ते कुटुंब चढल्याबरोबर काही परप्रांतीयांनी त्यांना अक्षरशः हैराण केलं. इधर नहीं बैठने का, उधर खडा नहीं रहने का, असं ते सांगत होते. मग मात्र माझं डोकं फिरलं. मी म्हटलं, का नाही बसणार, का तिथे उभे राहणार नाही? बाजूच्या डब्यामध्ये, म्हणजे गेट असतो तिथे एक उत्तर भारतीय कुटुंब तसंच होतं, पण त्याच्या विरोधात कोणी आवाज उठवला नव्हता. इकडे मराठी माणसाला मात्र सगळ्या बाजूने टोचून बोल बोललं जात होतं. मी आवाज उठवल्यावर ते ते सगळे शांत झाले. अशा घटना जागोजागी मुंबईत बघायला मिळतात. मराठी माणसाला या परप्रांतीयांच्या दृष्टीने स्थान राहिलं नाही आणि त्यातही एखादा कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारा परप्रांतीय असेल तर तो मराठी आणि मराठी माणसाकडे अतिशय तुच्छतेने बघतो. आणि हे अनुभव हे रस्त्यावर येतात, ट्रेनमध्ये येतात, बसमध्ये येतात. आणि अशा वेळेस मराठीचा माज असणं हे खूप आवश्यक असतं. मंडळी, कल्याणमधली घटना आपण जाणतो. कल्याणमध्ये एका परप्रांतीयाने एका मराठी कुटुंबावर हल्ला केला, त्यासाठी बाहेरून गुंड मागवले. तो मंत्रालयात काम करतो, लाल दिव्याची गाडी लावून, लाल दिवा लावून गाडी फिरवतो. ही घटना घडली त्यावेळेस मनसेमध्ये आली नव्हती मित्रांनो, मनसेमध्ये आली नव्हती, अर्थात नंतर आली, पण मनसे नव्हती तर काय हालत होते हे आपण जाणतो. हे परप्रांतीय हे मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न करतात आणि याचा अनुभव हा रस्त्यावर येतो. जी मंडळी रस्त्यावर फिरतात, सर्वसामान्यांप्रमाणे ट्रेनमधून बसमधून प्रवास करतात, त्यांच्या दृष्टीने हा रोजचा अनुभव आहे. आणि अशा वेळेस मराठी माणसाचा माज हा असलाच पाहिजे आणि तो यासाठी असला पाहिजे की मराठी माणसाला संरक्षण मिळालं पाहिजे. माज हा शब्द शब्दार्थाने घेऊ नका मित्रांनो, शब्दार्थाने घेऊ नका, तर एक संरक्षण म्हणून हा शब्द घ्या. नाहीतर हे परप्रांतीय मराठी माणसाला ज्याच्याकडे हे आजही तुच्छतेने बघतात, आजही त्याच्याशी तुच्छतेने वागतात, त्यासाठी या माणसांची हाची चा माज उतरवण्यासाठी मराठीचा माज हा अतिशय आवश्यक आहे. मनसे आणि अमेय खोपकर यांनी जे केलं हे त्यासाठी केलेलं आहे आणि त्यातून चांगलंच घडणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.